आलेले आहे?
तिसरं.
यावेळेस तिसरी वेळेस आहे माझी.
तिसरींदा तुम्ही आले आणि तुम्ही बाहेर पण अजून मार्केटात फिरले?
फिरले फिरले.
फिरले.
तिकडची आणि इकडची रेटमध्ये कम्पेअर केला तर काय?
येऊन परत अपडेट करून माल घेतलेला बी आहे, परत दिलेला बी.
म्हणजे रिटर्न करून दुसरं केलंय.
हा हा.
हा खूप मोठा सपोर्ट असतो जे कोणी देत नाही मोस्ट ऑफली.
हो. हां.
कसा रिस्पॉन्स येतो? म्हणजे काही आपली जशी तुमच्यासारखीच कोण महिला आहे जी बाहेर पडता नाही येत, पण हा सपोर्ट आहे की काही ना काही करू शकतो, तर त्यांनी हा बिझनेस केला तर इन्कम म्हणजे पैसे बनवू शकता का ते? मी स्टार्टिंग इकडनंच केलेली, पहिला माल एल आर कंपनीचाच होता.
हा हा.
नमस्कार मित्रमंडळी, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे एल आर क्रिएशन मध्ये. आज तुम्ही बघताय, आज आपल्या संघ जुळलेले आहेत एक कस्टमर जे व्यवसाय करतायत आणि त्यांचा अनुभव आपण ह्या व्हिडिओच्या थ्रू शेअर करणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार सर, आपण कुठनं आलेले आहे?
नमस्कार. मी सोलापूर उस्मानाबाद डिस्ट्रिक्टनं आलो, महाराष्ट्र.
तुम्ही सुरत गुजरातला कशासाठी आले?
हे साडी व्यवसायासाठी.
साडीचा व्यवसाय करण्यासाठी. तुम्हाला इन्फॉर्मेशन कशी मिळाली आमची की तुम्ही इथपर्यंत पोहोचले?
आमचे एक मित्र होतं, त्यांनी तुमचा व्हिडिओ पाहिला पाहिला त्यांनी पाहिल्यानंतर आम्ही दोघं मिळून इथं आलो, विजिट केली, बघितले, थोडा माल घेऊन गेलो.
हां हां व्हिजिट केली.
आत त्यावेळेस एक दहा हजारचा माल नेला, परत येऊन असंच सारखं सारखं
कितीचा माल घेऊन गेले?
चाळीस, तीस चाळीस हजार.
तीस चाळीस हजारचा माल न्यायला लागलो.
म्हणजे रिपीट रिपीट येत आहे.
हे हां, रिपीट सारखं.
आता तुम्ही कितींदा म्हणजे आलेले?
तिसरं.
यावेळेस तिसरी वेळेस आहे माझी.
तिसरींदा तुम्ही आलेले. तर तुमचा बिझनेस कसा ग्रो होतोय? म्हणजे तुम्ही स्टार्टिंग इकडनंच केलेली,
हम्म.
हा हा.
पहिला माल एल आर कंपनीचाच होता.
हो.
हम्म.
कसा काय होता व्यवहार, कसा काय होता प्रॉडक्ट, काय तुम्हाला प्रॉफिट मिळलं?
क्वालिटी चांगली आहे.
क्वाल
तिथे मॅडम पण थोडे बोलताय.
हां, क्वालिटी वगैरे चांगली मिळाली आणि तुमच्याकडून बी जी बी ही होते करायचं सर्विस वगैरे चांगली ती मिळाली आम्हाला, त्यामुळं आम्ही सरासर तुमच्याकडेच येतो सारखं.
सर्व्हिस वगैरे बरोबर. आता तुम्ही जी डिस्ट्रिक्ट सांगितली लगभग लगभग बाराशे किलोमीटर आहे, ते तुम्ही सुरतला नेहमी इथे येऊनच पर्चेसिंग करून जाताय. तुम्हाला कलेक्शन, व्हरायटी, फॅब्रिक, कारण की काय आपण बोलू काही, पण जेव्हा आपण बिझनेसला उतरतो तेव्हा साडीचा जो कपडा असतो तो कस्टमरांना आवडायला पाहिजे.
हो, बरोबर.
तुमचा आणि आमचा व्यवहारमध्ये काहीच नाहीये, ते कस्टमरांना पाहिजे जे तर आपल्याला प्रॉफिट मिळतो, नाही तर आपण त्या कस्टमर म्हणजे आपण त्या व्यापारी संघ जास्त टाइम राहू शकतो.
नाही, बरोबर आहे.
तर इथे तीन टाइम तुम्ही सलग आलेले, तर काय अनुभव आहे तुमचा की इथे जे व्ह्युअर्स बघताय आज त्यांनी यायला पाहिजे की सुरतमध्ये भरपूर मार्केट आहेत तिकडेही जायला पाहिजे?
इथं बी एक दोन व्हरायटी येऊन बघून जायला पाहिजे त्यांनी.
व्हरायटी चांगली आहे. चांगली.
तुम्हाला इतर मार्केटपेक्षा ह्या म्हणजे एल आर कंपनीमध्ये कसं काय वाटलं?
व्हरायटी चांगली.
चांगली व्हरायटी वाटली साड्याची वगैरे.
आणि तुम्ही बाहेर पण अजून मार्केटात फिरले?
फिरले फिरले.
फिरले.
तिकडची आणि इकडची रेटमध्ये कम्पेअर केला तर काय तुम्हाला फरक दिसतोय?
रेट हाय, रेट हाय पण व्हरायटी चांगली आहे.
रेट आहे आणि व्हेरायटी पण चांगली आहे, कपडा क्वालिटी तुमचा विक्री होतो.
हां हां. क्वालिटी हां चांगली आहे.
मॅम, तुम्ही अगोदरपासून बिझनेस करताय की म्हणजे सुरू केलेला होता.
सुरू केलेलं आहे.
ही म्हणजे हा आयडिया कसा आला की आपण साड्यांचा बिझनेस करावा?
जरा इथून घेऊन गेले तर चांगले आहे व्हरायटी, म्हणून चांगले चालू केले आपण.
तुम्ही घरात ना करताय, दुकानात ना?
घरातनंच कर.
घरात ना करताय. कसा रिस्पॉन्स येतो? म्हणजे काही आपली जशी तुमच्यासारखीच कोण महिला आहे जी बाहेर पडता नाही येत, पण हा सपोर्ट आहे की काही ना काही करू शकतो, तर त्यांनी हा बिझनेस केला तर इन्कम म्हणजे पैसे बनवू शकता का ते?
बनवू शकते ना, चांगलं आहे.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा अनुभव शेअर केला. आणि तिसरींदा ह्या परत आलेल्या आहेत, कारण की कपडा क्वालिटी चांगला आहे. तसंच वै म्हणजे बिझनेसमध्ये कसं असतं की समोरची पार्टी पण आपल्याला चांगली मिळायला पाहिजे, की जसं जे दाखवत आहे तेच यायला पाहिजे, जे सांगताय तसंच व्हायला पाहिजे, जी रेट आहे, जे कलेक्शन आहे, पूर्ण सर्व्हिस खूप महत्त्वाची असते. जर एक व्यापारीला, एक व्यवसाय करताय छोटा किंवा मोठा, त्यांना सर्व्हिस चांगली मिळली ना तर ते त्यांच्याही कस्टमरांना विक्री करू शकता, किंवा नाही विक्री झालं तर रिटर्न करून दुसरंही माल घेऊन जाऊन अपडेट करू शकता. तसं काही तुमच्या बद्दल झालंय का?
झाले ना, येऊन परत अपडेट करून माल घेतलेला बी आहे, परत दिलेला बी.
म्हणजे रिटर्न करून दुसरं केलंय.
हा.
हा खूप मोठा सपोर्ट असतो, जे कोणी देत नाही मोस्ट ऑफली, किंवा बोलतात पण देत नाही असंही असतात, पण इथे तुम्हाला तो सपोर्ट मिळाला.
हो. हां. मिळाला.
तर हे होते आजचे अनुभव. जर तुम्हालाही बिझनेस करायचा असेल आणि जेन्युन, चांगली आणि ट्रस्टेबल कंपनी संग जुळायचं असेल तर दिले गेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पण मागू शकता किंवा तुम्ही असे रुबरू येऊन भेटी घेऊन जाऊ शकता. चला, आजची या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.